टेरेन्स सॅरवेल जॅक्सन, अमेरिकेच्या स्पेशल फोर्सेसचा अधिकारी. एकतीस ऑगस्टला बांगलादेशची राजधानी ढाक्यामधील वेस्टिन हॉटेलमध्ये त्याचा मृतदेह संशयास्पद परिस्थितीत सापडला. मात्र त्याचा मृत्यू नेमका कसा झाला, त्याची हत्या झाली की नैसर्गिक मृत्यू झाला, हे मागचे पंधरा दिवस उलटून गेले तरी अद्याप कळलेले नाही. बरं, पोस्टमॉर्टम न करता, कोणतीही तपासणी किंवा चौकशी न करता त्याचा मृतदेह थेट अमेरिकन दूतावासाकडे सोपवण्यात आल्यानंतर संशयाला जागा निर्माण झाली. जॅक्सन महिन्यांपासून ढाक्यात होता, पण नेमकं कशासाठी याचंही उत्तर अजून गुलदस्त्यात आहे. या सगळ्यावर भारतीय गुप्तचर संस्थांनीही चिंता व्यक्त केली होती. दरम्यान बांगलादेशातील अलीकडच्या राजकीय बदलांमुळे आणि या प्रदेशात अमेरिकेच्या वाढत्या कारवायांमुळे भारताच्या चिंता आणखी वाढल्यात. अशातच आता एकीकडे बांगलादेशातील चितगाव येथे अमेरिकन सैन्य दाखल झालंय, तर दुसरीकडे भारतानेही तिन्ही सशस्त्र दलांचे एकशे वीस सैनिक म्यानमारला पाठवलेत. तज्ज्ञांच्या मते या घडामोडी केवळ योगायोग नाहीत. विशेषतः ही दोन्ही ठिकाणं भारताच्या ईशान्येकडील राज्य आणि म्यानमारच्या अस्थिर राखीन प्रांताच्या जवळ आहेत. त्यामुळे हे सगळं अमेरिकेच्या इंडो पॅसिफिक रणनीतीच्या मोठ्या खेळीचा भाग आहे की प्रादेशिक शक्तींमधला नवा तणाव? या हालचाली भारतासाठी किती धोकादायक ठरू शकतात? या सगळ्याविषयी सविस्तर माहिती घेऊया आजच्या या व्हिडिओतून. नमस्कार, मी अनिशा डुंबरे आणि कॅमेऱ्यावर आहेत सेजल जाधव. बंगालच्या उपसागराच्या मोक्याच्या किनाऱ्यावर असलेलं बांगलादेशी शहर चितगाव हे गेल्या आठवड्यापासून अमेरिकेच्या लष्करी कारवायांचं केंद्र बनलंय. संयुक्त लष्करी सरावासाठी बुधवारी दहा सप्टेंबर रोजी अमेरिकन हवाई दलाचं C one thirty J super Hercules विमान बांगलादेशातील चितगाव येथील शाह अमानत आंतरराष्ट्रीय विमानतळावर उतरलं, ज्यामध्ये सुमारे एकशे वीस अमेरिकन सैन्य आणि हवाई दलाचे कर्मचारी होते. माध्यमांमधील वृत्तानुसार हे सैनिक चितगावमधील रॅडिसन ब्ल्यू हॉटेलमध्ये थांबलेत. त्यांच्यासाठी पंच्याऐंशी खोल्या आधीच बुक करण्यात आल्या होत्या, पण त्यांची कोणाचीही नावं हॉटेलच्या रजिस्टरवर नोंदवलेली नाहीत. हे सैनिक वीस सप्टेंबर रोजी परतणार आहेत. ही कारवाई अमेरिका, बांगलादेश आणि श्रीलंकेच्या हवाई दलांमधील संयुक्त सराव Operation Pacific Angel twenty five थ्रीचा भाग आहे, जो पंधरा ते अठरा सप्टेंबर दरम्यान होतोय. या सरावात हवाई, लष्करी आणि वैद्यकीय आपत्कालीन ऑपरेशन्सवर लक्ष केंद्रित केलं जात आहे, ज्यामध्ये बांगलादेश हवाई दलाचे दोन, यू एसचे सी वन थर्टी जे विमान आणि एम I seventeen helicopter सामील आहेत. यात एकूण दोनशे बेचाळीस सैनिक सहभागी आहेत. त्यापैकी एकशे पन्नास बांगलादेशी आणि ब्याण्णव अमेरिकन सैनिक आहेत. हा जर खरंच दोन्ही देशांमधला युद्ध सराव आहे, तर मग प्रश्न उपस्थित होतो की हा सराव इतका गुप्त का ठेवण्यात आलाय? हा अमेरिकेच्या मोठ्या रणनीतीचा भाग असल्याचंही बोललं जात आहे. मागील काही दिवसांपासून पाकिस्तानप्रमाणे बांगलादेशही अमेरिकेपुढे झुकताना दिसतोय. त्यामध्येच अमेरिकेच्या लष्कराचं विमान आणि सैन्य बांगलादेशात पोहोचलंय. त्यानंतर चौदा सप्टेंबर रोजी एक इजिप्शियन लष्करी विमान चितगावच्या विमानतळावर उतरलं. दुसऱ्या दिवशी अमेरिकन सैन्यानं बांगलादेश हवाई दलाच्या पटेंगा हवाई तळाला भेट दिली.
अमेरिका आणि बांगलादेशी सैन्यानं यापूर्वीही टायगर लाईटनिंग आणि ऑपरेशन लाईटनिंग असे दोन मोठे लष्करी सराव केलेत. आठ ते दहा सप्टेंबर दरम्यान हवाई येथे झालेल्या लँड फोर्सेस टॉकमध्ये U S Army Pacific Command आणि बांगलादेश आर्मी यांच्यात बैठक झाली. या बैठकीत द्विपक्षीय सहकार्य आणि संबंध अधिक मजबूत करण्यावर भर देण्यात आला. Major general Scott A Winter यांनी या चर्चेला सामायिक सुरक्षा उद्दिष्टांचं प्रतीक असं म्हटलं. मात्र तज्ज्ञांच्या मते ही हालचाल केवळ लष्करी चर्चेपुरती मर्यादित नसून अमेरिकेच्या व्यापक रणनीतीचा भाग आहे. मोहम्मद युनुस यांच्या नेतृत्वाखालील अंतरिम सरकार सत्तेत आलं आणि लगेचच बांगलादेशात लष्करी समीकरणं बदलू लागली. अमेरिका बांगलादेश संपर्क मोठ्या प्रमाणात वाढला आणि त्याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे Tiger Lightning two thousand twenty five आणि Operation Pacific Angel twenty five हे दोन मोठे लष्करी सराव. या सगळ्या हालचालीमुळे भारत आणि म्यानमारमध्ये भूराजकीय वादळ निर्माण होताना दिसतंय. बंगालच्या उपसागरात चितगाव हे एक महत्त्वाचं स्थान आहे, जिथे चीनचा प्रभाव वाढतोय. काही अहवालांमध्ये असा दावा केलाय की अमेरिका जंटा सरकारविरुद्ध लढणाऱ्या म्यानमारच्या बंडखोर गटांना पाठिंबा देऊ इच्छिते. दुसरीकडे भारतानेही आपली भूमिका मजबूत करत सोळा सप्टेंबरला तिन्ही दलांचे सैनिक म्यानमारमध्ये पाठवले. भारतीय हवाई दलाचं I L seventy six विमान म्यानमारची राजधानी नेपिडॉ येथे उतरले. हा तिसरा India Myanmar reciprocal military cultural exchange आहे, जो सोळा ते वीस सप्टेंबर दरम्यान होतोय. या सरावाचं लक्ष लष्करी सहकार्य, सांस्कृतिक देवाणघेवाण आणि संरक्षण संबंधावर आहे. या सरावाचा एक भाग म्हणून म्यानमारच्या सैनिकांना बोधगया येथे आणण्यात आले. हे पाऊल म्यानमारच्या लष्करी जनता सरकारसोबत भारताचे संबंध मजबूत करण्याचा एक प्रयत्न आहे. दोन हजार एकवीसच्या सत्तापालटापासून शेजारील म्यानमारमध्ये लष्कराची सत्ता आहे. भारत म्यानमारला त्यांच्या ॲक्ट ईस्ट धोरणाचा एक महत्त्वाचा भाग मानतो, विशेषतः ईशान्येकडील राज्याशी जोडण्यासाठी. कलादान मल्टीमॉडल ट्रान्झिट प्रोजेक्ट सारखे अनेक प्रकल्प हे जनता सरकारच्या सहकार्यावर अवलंबून आहेत. तथापि म्यानमार सध्या अराकन आर्मी आणि इतर बंडखोरांविरुद्ध गृहयुद्धाचा सामना करतोय. या संदर्भात हा सराव अत्यंत संवेदनशील आहे. एक्सवरील चर्चेत अनेक युजर्सनी याला प्रॉक्सी वॉरची सुरुवात असंही वर्णन केलंय, जिथे अमेरिका बांगलादेशद्वारे म्यानमारच्या बंडखोरांना पाठिंबा देतोय आणि भारत जनताच्या बाजूने उभा राहून प्रतिसाद देतोय. सध्या बांगलादेश आणि म्यानमारच्या सीमेवर परिस्थिती खूप गुंतागुंतीची आहे. म्यानमारमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून यादवी युद्ध सुरू आहे. लष्कराचं म्हणजे जनता सरकार आणि विविध बंडखोर गट, विशेषतः अरकान आर्मी यांच्यात सतत संघर्ष सुरू असतो. या संघर्षाचा सर्वात मोठा बळी ठरलाय रोहिंग्या समाज. दोन हजार सतराच्या नरसंहारानंतर दहा लाखांहून अधिक रोहिंग्या बांगलादेशात निर्वासित आहेत आणि अलीकडेच दीड लाख नवीन लोक आलेत. बांगलादेशने संयुक्त राष्ट्रांकडे मानवतावादी कॉरिडॉर तयार करण्याची विनंती केली, ज्यातून अन्न, औषधं आणि मदत थेट राखीन प्रांतात पोहोचवता येईल.
काही अहवालानुसार हा मानवतावादी कॉरिडॉर म्हणजे फक्त मदत पोहोचवण्याचं निमित्त आहे. प्रत्यक्षात त्यामागे अमेरिकेच्या सैन्याच्या लॉजिस्टिक कारवायांना समर्थन मिळावं असा हेतू असू शकतो. म्हणजेच काय, तर मानवी मदतीच्या नावाखाली अमेरिका आपली धोरणात्मक पकड वाढवू इच्छिते अशी चर्चा सुरू आहे. थोडक्यात काय, तर अमेरिका बांगलादेशच्या माध्यमातून बंगालच्या उपसागरात आपली पकड मजबूत करण्याचा प्रयत्न करते. चीन म्यानमारच्या बंडखोरांना आणि जनता सरकार दोघांनाही मदत करते. ही सगळी परिस्थिती भारतासाठी आव्हानं निर्माण करणारी आहे. याचं कारण म्हणजे ॲक्ट ईस्ट धोरण, ईशान्येकडील सुरक्षा आणि कलादानसारखे प्रकल्प हे म्यानमारच्या स्थिरतेवर अवलंबून आहेत. सोशल मीडियावरील चर्चा आणि तज्ज्ञांच्या विश्लेषणानंतर असा प्रश्न उपस्थित होतोय की दक्षिण आशियात एका नवीन प्रॉक्सी युद्धाची सुरुवात झाली आहे का? एकीकडे अमेरिका बांगलादेशला हाताशी धरून म्यानमारमधील बंडखोर गटांना पाठिंबा देऊन म्यानमारच्या जनता सरकारवर दबाव आणण्याचा प्रयत्न करते. चीन बंडखोर गट आणि जनता सरकार दोघांशीही चांगले संबंध ठेवून बंगालच्या उपसागरात आपलं मोर्चेबांधणी करतोय, तर दुसरीकडे भारत म्यानमारच्या जनता सरकारची स्थिती टिकवून ठेवण्यासाठी प्रयत्न करतोय. कारण भारताचे म्यानमारमधील भूराजकीय हितसंबंध आणि सुरक्षिततेच्या चिंता आहेत. भारताची मुख्य उद्दिष्ट भारत म्यानमार सीमा सुरक्षित ठेवणं, आर्थिक संबंध कायम राखणं आणि या प्रदेशात चीनचा प्रभाव रोखणं आहे, ज्यामुळे म्यानमारमधील लष्करी सरकारला समर्थन देण्याचा पर्याय भारतानं निवडलाय. विश्लेषक याला एका मोठ्या खेळाची सुरुवात म्हणतायत, जिथे चीन, अमेरिका आणि भारत हे तिन्ही महासत्ता देश या प्रदेशात आपलं सामर्थ्य टिकवण्यासाठी, प्रस्थापित करण्यासाठी मैदानात उतरलेत. हे तिन्ही देश पुढे कशी पावलं उचलणार याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं असणार आहे. या सगळ्या घडामोडींविषयी तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Maha M T Bच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.